सरसेनापती धनाजी जाधव यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये अनेक मोठमोठे पराक्रम गाजविले. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्येच संताजी घोरपडे यांच्या हत्येनंतर धनाजी जाधवांकडे स्वराज्याचे सरसेनापतीपद आले होते. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा संपूर्ण राज्यकारभार महाराणी ताराराणी यांच्या हातामध्ये आला तेव्हाही सरसेनापतीपद धनाजी जाधव यांच्याकडेच होते. पुढे जाऊन महाराणी ताराराणी आणि शाहू महाराज यांच्या सत्ता संघर्षामध्ये धनाजी जाधव यांनी ताराराणींची बाजू लावून धरली. धनाजी जाधव महाराणी ताराराणी यांच्या सैन्याचे सेनापती होते. आपल्या चाळीस हजार फौजेनिशी खेड येथे धनाजी जाधव शाहू महाराजांच्या सैन्यावरती हल्ला करायला गेले. युद्धाच्या पूर्वी धनाजी जाधव यांनी चौकशी केली आणि त्या चौकशीमध्ये हे शाहू महाराज खरे असून हेच स्वराज्याचे खरे वारसदार आहे याची जाणीव त्यांना झाली आणि ऐन युद्धामध्ये धनाजी जाधवांनी शाहू महाराजांची बाजू घेतली, ज्यामुळे महाराणी ताराराणी यांच्या फौजेचा पराभव झाला. सतराशे आठमध्ये जेव्हा शाहू महाराजांनी आपला राज्याभिषेक करवून घेतला आणि अष्टप्रधान मंडळ नेमले तेव्हा शाहू महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती म्हणून त्यांनी धनाजी जाधव यांची नेमणूक केली. त्यानंतर बाळाजी विश्वनाथ व धनाजी जाधव यांना शाहू महाराजांनी पुणे जुन्नर भागामध्ये जाऊन चौथाई वसूल करण्याचे आदेश दिले. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या भेटीला येत असताना वडगाव येथे धनाजी जाधव यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू नक्की कशामुळे झाला याचे मात्र इतिहासामध्ये नोंद सापडत नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.